त्र्यंबकेश्वर येथील बिल्वतीर्थात दोन 13 वर्षीय मुलींचा पाय घसरून पाण्यात बुडून मृत्यू. त्र्यंबकेश्वर येथील चौकी माथा विभागातील दोन 13 वर्षीय मुली आज दुपारी 12च्या सुमारास चौकी माथा विभागाच्या पाठीमागील कासारबारी परिसरातील बिल्वतीर्थ या त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या मालकीच्या तलावात कपडे धुण्यासाठी गेल्या होत्या. कपडे धुताना दुपारी 12:30 ते 1च्या दरम्यान दगडावरून पाय घसरल्याने तोल जाऊन एक पाण्यात पडल्याने दुसरी तिला वाचवण्याच्या प्रयत्नात दोघेही पाण्यात पडल्या आणि बुडून मरण पावल्या. या मुलींची नावे तनुजा युवराज कोरडे, वय 13 वर्ष, राहणार चौकीमाथा त्र्यंबकेश्वर व अर्चना बाळू धनगर, वय 13 वर्ष, राहणार चौकीमाथा त्र्यंबकेश्वर अशी असून शहरात सध्या पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर 2 दिवसाआड नगर परिषदेकडून पाणी पुरवठा केला जातो. तेही केवळ 35 मिनिटेच पाणी असते. पाण्याची काटकसर करण्याच्या उद्देशाने गावातील लोक दूरवर असलेल्या तलावात, विहिरीवर कपडे धुणे प्रसंगी आंघोळ देखील तलावात करतात. आज कपडे धुण्यास आलेल्या मुली या पाणी टंचाईच्याच बळी ठरल्या आहेत असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. या मुलींचा पाण्यात अर्धा पाऊण तास शोध घेऊन त्यांना पाण्याबाहेर काढण्यात आले. त्यांना त्वरित येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथील डॉक्टर वर्षा वरपे व डॉक्टर वृषभ आकरे यांनी तपासून मृत घोषित केले. त्र्यंबक पोलिसांनी CrPC 174 प्रमाणे अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. याबाबतचा तपास पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस अंमलदार पोलीस नाईक सचिन गवळी करत असून मुलींना वर काढण्यापासून रुग्णालयात पंचनामा करेपर्यंत पोलीस कॉन्स्टेबल अमोल आंबोरे, श्रावण साळवे यांनी सहकार्य केले. दरम्यान बिल्वतीर्थ तलाव परिसरातील 29 एकर परिसर त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या मालकीचा आहे. तलाव रस्त्याला लागून असल्याने चौकीमाथा बाजूकडून पूर्ण उतार आहे. वेळीच सायकल, दुचाकी व चारचाकी वाहन उतारावून आल्यानंतर आपल्या ताब्यातील वाहन नियंत्रणात ठेवले तर ठीक, अन्यथा थेट तलावात पडलेच म्हणून समजा. यापूर्वी असेच आपल्या दोन मुलांसह सुरेश भांगरे आपल्या कारसह तलावात पडून दोघे बापले पाण्यात बुडून मरण पावले व सुदैवाने एक मुलगा वाचला. असे बुडून मरण्याचे प्रकार या तलावात घडले आहेत. पण कार पडल्यानंतर देवस्थानने लाकडी बांबूचे कंपाऊंड केले होते. त्यानंतर लोखंडी पाईपचे कंपाऊंड करण्यात आले. तरी देखील वरून उताराने वाहन आल्यास पाईपचे कंपाऊंड तग धरणार नाही. यासाठी लोकांची मागणी आहे की संरक्षण वॉल बांधणे गरजेचे आहे. त्या ठिकाणी हॉस्पिटल व इतर सुविधा करण्याचा देवस्थानचा मानस असल्याचे कळते. हे स्थळ विकसित करताना तलावात संरक्षक घाट बांधावेत व संरक्षक भिंत बांधावी अशी मागणी होत.